कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली बासष्टाव्या शाखेचे मिरज येथे उद्घाटन सोहळा संपन्न. कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांच्या बासष्टाव्या शाखेचं मंगळवार पेठ छत्रपती शिवाजी महाराज पुतळा मिरज येथे शाखेचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी संस्थेचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांना शुभेच्छा दिल्या व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी श्री एस पी मगदूम, वसंतराव धुळाप्पांना नवले, श्रीमती भारती अप्पासाहेब चोपडे, बजरंग अप्पा सोमाळी, लालासो पाऊस व थोटे निलेश, नितीन कांबळे, रमेश वसंतराव ढबू, डॉक्टर एस बी पाटील, चंदन केळकाळे, अमोल रोकडे चौगुले, नाना डॉक्टर चेतन आप्पासाहेब पाटील गवळी, डॉक्टर नरेंद्र आनंद खाडे तसेच या कार्यक्रमास माजी महापौर किशोरदादा जामदार, विनोद पाटोळे, उद्योजक सागर वडगावे या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल अध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी सर्वांचे आभार मानले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
आपण जमलेले आहात त्याचं एकमेव कारण तुमचं आणि यांचं छान जमलेलं आहे, त्याशिवाय तुम्ही येणार नाही या ठिकाणी. म्हणजे इथं ही मंडळी जी आहे यांच्याकडून शिकण्यासारखं प्रचंड आहे, कारण यांनी काय कॉमर्स ग्रॅज्युएट नाही आहेत कुणी याच्यात बहुतेक नाही, पण जर एम कॉमला एखादा सब्जेक्ट दिला तर त्याचं उत्तर हे सॉल्व्ह करू शकतात एवढं नक्की. म्हणून या सर्वांचं कौतुक मी करतो. पण एक वैशिष्ट्य आहे, या मंडळीवर विश्वास टाकण्यासाठी क-, काय काय कामं केले, कर्ज दिले, कर्ज वसूल केलेले आहेत. त्यानंतर कधीही एखादा पाहुणा आला की त्या ठिकाणी त्याचं जे काय डिपॉझिट असेल ते लगेच देण्याची यांची टेंडन्सी आहे. ज्या वेळेला एखादा कर्म माणूस येतो आणि आपलं डिपॉझिट परत घेऊन जातो त्यावेळेस त्याला विश्वास वाटतो. म्हणून या मंडळींचं कौतुक करणं मला गरजेचं वाटतं.
साहेब पाटील नागरी पतसंस्थेच्या मिरज शाखेच्या उद्घाटनानिमित्त उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र रावसाहेब पाटील, संस्थेचे सर्व संचालक, कर्मचारी आणि आपण जमलेले सर्व बंधू बहिणी, इथं सांगायला मला आनंद वाटतो रावसाहेब की कर्मराव पाटलांची शा शाखा आशा टाकी जवळ निघाली, त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. म्हणजे माझा हातगुण चांगला आहे असं म्हणताय. नाही, खरंच ही पतसंस्था अत्यंत चांगल्या पद्धतीनं, आणि या पतसंस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे जो कर्ज घेईल तो सभासद. आम्ही संस्था काढल्या की सभासद म्हणून कोणाला जास्त करून घ्यायचं नाही, कर्ज मात्र द्यायचं. अ वर्ग आणि ब वर्ग हा भेदभाव करायचा. परंतु या संचालक मंडळानं जे धोरणात्मक निर्णय घेतला आहे, जो आमच्याकडनं कर्ज घेतो आमचा सभासद, ही ज्याचं मन मोठं असतं तेच हे करू शकतं. आणि ही संस्था त्यामुळंच अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललेली आहे. आम्ही संस्था काढली की पहिला राजकारण चालू होतं आणि ही राजकारण विरहित संस्था आहे. त्यामुळं या सर्व सं संचालकांचं, संस्थापकांचं, सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. याची भरभराट अशीच हो असं ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार. आज आपल्या कर्मवीर भाऊराव पाटील शा पतसंस्थेच्या बासष्टाव्या शाखेच्या उद्घाटन प्रसंगी आदरणीय संस्थेचे चेअरमन रावसाहेबांना, सर्व संचालक मंडळ, संस्थेचे सर्व कर्मचारी आणि आपण सगळे हितचिंतक, कर्जदार असला, ठेवीदार असला आणि संस्थेवर प्रेम करणार असला तरी तो सगळा हितचिंतक असतो. अण्णांनी मगाशी सांगितलं की मिरज शहरामध्ये म्हणजे सुरुवातीला मिरज असं आहे की लगेच विश्वास ठेवत नाही आणि एकदा ठेवला विश्वास की तो परत तुटू देत नाही. त्यामुळं खरं तर लोकांचा विश्वास असेल त्याला दोन्ही नाण्याच्या बाजू आहेत. लोकांचा विश्वास संस्थेवर असणं आणि संस्थेनं त्या विश्वासाला पात्र राहण्यासारखं काम करणं. बासष्ट शाखा आणि बाराशे कोटीच्या आसपास ठेवी कदा, आणि बहुतेक आता अण्णांनी सांगितलं की बाराशे कोटीचं टार्गेट आहे मार्चपर्यंत, पण पुढचं टार्गेट असं आहे की शंभर शाखा आणि दोन हजार कोटी ठेवी. आणि आत्ताच महाराष्ट्रभर संस्थेचं देशभर नाव होतंय, भविष्यामध्ये ही अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या संस्थेकडनं घडणार आहे. तिसरी शाखा ज्यावेळी आपण मिरजेमध्ये ओपन करतो म्हणजे त्यावेळी रिस्पॉन्स असल्याशिवाय किंवा लोकांची मागणी असल्याशिवाय आणि तेवढा विश्वास असल्याशिवाय करू शकत नाही. बऱ्याच संस्थांना एखादी शाखा केली तर ते कशी टिकवणं हीच मोठी जोखीम असते. आणि हे सगळं काम लीलया आदरणीय चेअरमन असतील, सर्व संचालक मंडळ असेल, एम डी साहेब असतील, सर्व कर्मचारी वर्ग हे अतिशय उत्कृष्टपणे करत असतात. खरं तर संस्थेमधली जी सेवा असते ती विनम्रपणे असते आणि ह्या सेवेच्या जोरावरच आज संस्थेनं इतक्या म्हणजे अगदी शतकापर्यंत लवकरच वाटचाल होईल अशा पद्धतीची कामगिरी केलेली आहे. अनेक स्तुत्य उपक्रम समाजोपयोगी सुद्धा संस्थेच्या माध्यमातून झाले आहेत. फक्त नफा मिळवणे हा उद्देश न ठेवता समाजासाठी आपण काहीतरी देणं असतो, ते देणं लागतं आणि ती सामाजिक भान, समाज भान ठेवून सुद्धा संस्थेनं अनेक उपक्रम राबवलेले आहेत. आणि खरं तर हे सगळं राबवत असताना सुद्धा अतिशय चांगला नफा मिळवणं, अतिशय चांगल्या ठेवी गोळा करणं, अतिशय चांगले कर्जदार मिळवणं आणि खरं तर बऱ्याचदा संस्थांमध्ये काय होतं, काही संस्थांमध्ये म्हणजे जस आपण जसे आधार कार्डमध्ये दिसतो तसे प्रत्यक्षात नसतो.
आणि जसे डीपीवर असतो तसे सुद्धा नसतो प्रत्यक्षात. म्हणजे डीपीवरचा फोटो आपला वेगळा असतो, तो आपण जसे असतो तसा नसतो, जरा आपण त्याला फिल्टर वगैरे करून ठेवलेला असतो. आणि आधार कार्ड एवढा वाईट पण आपण नसतो, कारण ते कदाचित आपला आपल्याला सुद्धा ओळखत नाही की आपला फोटो आहे का नाही ते. तेव्हा कर्जदारांची बऱ्याच संस्थांच्या बाबतीत असे होते की कर्ज घेताना डीपी सारखा फोटो असतो आणि भरायच्या वेळा कदाचित आधार कार्ड सारखा होतो. आणि आपल्या संस्थेचं वैशिष्ट्य असं, मगाशी अण्णांनी चेअरमननी सांगितलं की एन पी एच्या बाबतीत शून्य वगैरे आहे. कर्जदार मुळात बघतानाच त्याची चाचणी घेऊन चाचपणी करून योग्य कर्जदार निवडला जातो, त्याला योग्य प्रकारे कर्ज दिलं जातं, कशासाठी घेणार आहे त्या उद्देश तोच आहे का बघितलं जातं आणि खूप चांगल्या पद्धतीची सेवा त्या ठिकाणी दिली जाते. म्हणून म्हणजे इतक्या पतसंस्थांच्या या जाळ्यामध्ये अनेक पतसंस्था, मोठ्या मोठ्या पतसंस्था बंद पडलेल्या असताना सुद्धा पतसंस्थेची ख्याती किंवा नाव राज्यभर देशभर पोहोचवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते आपल्या कर्मवीर भाऊराव पाटील पतसंस्थेनं. त्यामुळं या बासष्टाव्या शाखेमध्ये आपण पदार्पण केलेलं आहे. तुम्हा सगळ्यांना या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. सर्व संचालक मंडळ, सर्व कर्मचारी, नवीन शाखेचे सगळे कर्मचारी असतील आणि ठेवीदार, कर्जदार हे सगळ्यांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.